माझं नाव Prashant Nikam आणि आज आपण आलो आहेत सिद्धटेक येथे. सिद्धटेकचा एक वाघ आहे मित्रांनो, गरीबाचा बैल म्हणजे अंधारात राहिलेला सिद्धटेकचा पैलवान. आज आपण त्यांचे मालक आणि त्यांच्या गोठ्यावर, तिकडे सिद्धटेकचा गोठा आहे आणि हा बघा, हा पैलवान सिद्धटेककरांचा पैलवान आहे. त्यांचे मालक पण आहेत इथे, आपण त्यांचाही परिचय करून घेऊ. हा पैलवान पहा. मित्रांनो, हे आहेत आपला जो पैलवान आहे सिद्धटेकचा, त्यांचे मालक आहेत. आपण थोडक्यात त्यांचा परिचय, शिक्षण, कुठे राहतात, काय ते आपण जाणून घेऊया. तुमचा परिचय द्या जरा प्रेक्षकांना.
माझं नाव रोहित संभाजी नलगे, राहणार सिद्धटेक. माझं शिक्षण डिप्लोमा झालेला आहे. आता सध्या नोकरी वगैरे काही नाही करत, घरची शेतीच करू.
बरं, हा जो पैलवान आहे हा आत्ताच तुम्ही फेरे काढून आणलेला आहे, बरोबर?
हो.
फेरे कशाबरोबर काढलेत त्याचे?
फेरे घोड्यासंग काढतो आणि बैलासंग सुद्धा काढतो.
थोडं पुढे या, पुढे या, काय ना प्रॉब्लेम, चालू राहू द्या. आता हा कुठे कुठे पळालेला आहे
आता बरेच पंधारा, आपलं श्रीगोंदा, राजेगाव, करमाळा,
आणि आपल्या सातारा भागात घाटावरती कुठे कुठे पळालाय?
सातारा भागात पेडगावच्या मैदानात पळालेला आहे, हिंद केसरीच्या मैदानात.
पेडगावच्या. बर, त्याच्यात कुणाबरोबर पायरा होता?
नाशिकचा वाऱ्या होता, हिंद केसरी वाऱ्या.
तर काय तिथे गुलालात राहिला काय?
त्या ठिकाणी 75व्या गटात पळायला कडेने गाडी पब्लिकने, थोडा पब्लिकला गेले मग दापाकला 2 नंबर गाडी उतरलेली.
बर. मित्रांनो, आता बघा, एवढ्या उन्हात सुद्धा आता ते फेरा काढून आलेले आहेत या ठिकाणी आणि घोड्याबरोबर ते फेरा काढलेला आहे त्यांनी. म्हणजे आणि सिद्धटेक हे गणपतीचं म्हणजे अष्टविनायक मधलं एक स्थान आहे गणेशाचं, त्या ठिकाणचा हा पैलवान आहे. आणि त्यांची जी काय अडचण झाली पायऱ्याची, त्या पायऱ्याच्या अडचणीबद्दल काय बोलाल?
आता सध्याला पहिरे मागायचे म्हणले चांगल्या चांगल्या बैलांना ते म्हणतात वायदी द्या, आमचा एक व्हायचा खर्च द्या, पोरांचा खर्च द्या.
किती वायदे मागतात तुम्हाला?
वायदी काय 10-15 हजार रुपये वायदी मागायची.
वायदे कुठल्या मैदानासाठी मागितले का याच्या अगोदर?
बऱ्याच मैदानांसाठी मागितलेली.
हायेस्ट किती मागितली
एक्स्ट्रा 10,000 रुपये वायदी मागितलेली.
आणि पोरांचा खर्च किती मागितला?
पोरांचा खर्च 3-4 हजार रुपये पोरांचा खर्च मागत.
बर, त्यानंतर गाडीचा खर्च?
तेच वायदीमध्ये म्हणजे आम्ही गाडीचा खर्च वगैरे काढून.
बर, टॉपच्या पायऱ्याला तुम्ही कुणी फोन केला का? म्हणजे बकासूर असेल, सर्जा असेल, कॉकटेल असेल, पिस्टन असेल, अजून जे बरेच काही असतील टॉपचे नंदी, त्यांना कधी तुम्ही विचारलं का पायऱ्यासाठी?
नाही, त्यांच्यापर्यंत आतापर्यंत आपण गेलोच नाही.
मग आता तुम्ही जे जो हा नंदी पळवता पैलवान, तो साधारण म्हणजे कुठल्या नंदी बरोबर पळवता?
आतापर्यंत बऱ्याच नंदी बारामतीचे हे आले, पुण्याकडले, यवत बसले, बरेच नंदी संघ पळवलेले.
पण साधारण इथून पुढे भविष्यात तुम्हाला कुठल्या नंदी बरोबर त्याला पळवायचं आहे?
कारण आता जो पण नंदी आम्हाला भेटेल तर आम्हाला तशी गॅरंटी आहे, तो पण आतापर्यंत कोणत्याच बैलाला कमी पडला नाही.
तर त्याचा पळ कसा आहे? डावी खांदी, उजवी खांदी का दोन्ही?
दोन्ही सुद्धा खांदे पळतो, फक्त वजन जरा स्पीड जास्त लावतो.
पैलवानचं वय काय आहे आता?
वय आता आहे ना 3.5 वर्षाचा.
3.5 वर्षाचं आहे. बरं, ह्याला तुम्ही स्वतः घरचा आहे का बाहेरून विकत घेतलेला आहे?
नाही ना, बारीक असताना विकत घेतलेलं, 3 महिन्याचा असताना विकत घेतलेला आहे.
विकत घेतलेला. शर्यतीचा नाद कसा लागला तुम्हाला?
तो घेतल्यानंतर मार लागला शर्यतीचा.
मग आता तुमची इथून पुढे जी मैदान होणार आहे तर तुम्हाला असं वाटत नाही की आपला हा जो पैलवान आहे तो आता मोठ्या नंदी बरोबर पळाला पाहिजे, मग कुणाला तरी विचारलं पाहिजे? समजा आता सरजा असेल तर सरजाचे मालक अभिजित पवार आहेत, त्यांना विचारलं पाहिजे.
नाही, पण आता विचारायचं म्हणलं ते म्हणजे तुमचा नंदी आतापर्यंत कुठं राहिलाय, कोणत्या मैदानात राहिलाय ते दाखवा आम्हाला.
हा, काय काय पायऱ्याला अडचण येते पब्लिकला सांगा, जवळून घ्या थोडस. हा, काय काय अडचणी येतात सांगा. पायऱ्या करायला तुम्ही असं आता समजा आज वडकीचं मैदान होतं, बरोबर आहे, आज तुम्ही कुणाला फोन केला का?
बरेच तसं जणांना फोन लावलाय, पण ते म्हणजे तुमचा बैल कोणत्या मैदानात पळाला, किती गुलाल आहेत तुमचे, 5-6 गुलाल असते तर देत नाही, ते म्हणजे जास्त गुलाल पाहिजे तुमचे.
हा, आता ह्याचे किती किती गुलाल आहेत आणि कुठं कुठे आहेत?
ह्याच्या करमाळ्याला एक गुलाल आहे, रोईगावहून एक गुलाल आहे, पंधराच्या मैदानामध्ये एक गुलाल होता आणि श्रीगोंद्यामध्ये एक झाला.
हा, बर, पहिला नंबर कुठं राहिलाय का तो?
पहिला नाही, आपल्या रोईगावमध्ये 3 नंबर झालेला आहे.
बर. आता काल करमाळ्याला पण होत्या, काल का परवा, तुम्ही तिथे पळवला का त्याला?
नाही, तिकडे नाही गेले.
तिकडं नाही गेले. तर तुम्हाला इथून पुढे सातारा ह्या साईडला कोण, आता तुम्ही विठ्ठल नानाला ओळखता का?
ओळख विठ्ठल
मग त्यांना कधी विचारलं का तुम्ही पायऱ्यासाठी?
विठ्ठल नाना तर हे असल्यामुळे आपण पर्यंत जाऊ शकत नाही ना.
नाही काय म्हणजे विचारलं का पण?
नाही, त्यांना आतापर्यंत नाही विचारलेलं,
बरं, बकासूरचे मालक आहेत मोहिल शेठ, त्यांना विचारलं.
त्यांना सुद्धा नाही विचारलं,
मग तुम्ही मोठ्या जे नंदी पाळतात त्यांना का विचारत नाही,
कारण ते आपल्याला देतच नाही ना गोरगरिबांना बैल.
का देत नाही असं तुम्हाला वाटतं?
नाही ना, ते देतच नाही, ते म्हणजे पैसे वगैरे काय असेल ते वायदी.
मग आता मला सांगा, तुम्ही आतापर्यंत किती मैदानात हा पैलवान पळवला?
आता पण बऱ्याच मैदानात पळवलं,
मग ह्याच्यातून तुम्हाला फायदा झाला का तोटा झाला या bailgada क्षेत्रातून?
थोडाफार फायदा झालेला आहे.
किती फायदा झालेला आणि काय त्याची बाजू आहे सांगा ना जरा.
म्हणजे आपल्याला तसं त्या मैदानाने गेल्यानंतर आपला जे खर्च आहे तो सुद्धा त्याचा निघतो सगळा, म्हणजे तसं फायनलला राहिल्यानंतर.
आता आजपर्यंत किती टोटल किती मैदान पळवली तुम्ही?
आजपर्यंत तरी बरेच मैदान पळवले असते.
मग आता बक्षीस किती मिळाले? जे 5 गुलाल आहेत त्याच्यात बक्षीस किती मिळाली साधारण?
आता बक्षीस 15 15 15 20 15 20 हजार रुपये मिळाले.
म्हणजे 5 मैदानाचे 1 लाख रुपये धरू आपण.
मग तुमचा खर्च किती झाला आता एवढ्या सगळ्या मैदानाला पळवायला?
तसा खर्च नाही कारण हे मित्रांचेच कोणाचे सुद्धा पिकअप वगैरे असतात, ते आपल्याला तसे डिझेलवर ह्याच्यावर.
हा, पण त्याला डिझेल टाकून तुम्ही, पण तो खर्च आहेच ना शेवटी.
हो हो, पण तसं नाही, भाडे म्हणलं तर जास्त पैसे घेतात ना.
तुमची किती लोकांची टीम आहे?
आता आम्ही 5 जण आहेत.
5 लोक आहेत, सगळे मित्र मित्रच आहेत.
हो, सगळे मित्र.
मग एकदा तुम्ही चांगल्या पायऱ्यावाल्याला विचारून बघा ना, म्हणजे चांगल्या ज्यांचे नंदी पळतात त्यांना विचारून एकदा फोन करून बघा की बाबा आम्हाला,
नाही, त्यांना विचारलं तर ते माझ्या आमचं पेहरे झालेले आहेत, हे झालेले
मग तुम्हाला काय वाटतं की कधी तुमचा नंदी हा घाटावर एक नंबर मध्ये येईल किंवा हिंद केसरीच किताब, असं काही नियोजन आहे का तुमचं?
आहे, पण ते असं बैल देत नाही ना मोठ्याले पेहऱ्यातले.
म्हणजे आता नशिबाने जर झाला तर झाला असं एका दिवशी, असं आहे का तुमचं नियोजन?
नाही नाही, तसं नाही, तसं आपण करणार पुढे सुद्धा नियोजन ते.
मग तुम्ही घरचा साज का तयार करत नाही?
आता घरचा साज आहे ना बारका, ह्याच्या मागेच तयार करतोय.
काय त्याचं नाव आहे?
त्रिशूळ योजना.
त्रिशूळ.
हो
बकासूरचा जसा त्रिशूळ येतो तसा त्रिशूळ ठेवलाय त्याला.
हो, तसा त्रिशूळ नाही.
बर बर. त्रिशूळ काय आदत आहे का आता?
हो, आदत आहे.
कुठे तिकडे गोठ्यावर बांधलाय का?
हो, गोट्यामध्ये
जरा बघा बरं त्रिशूळ दाखवा जरा पब्लिकला, तिथं जावा, जवळ जाऊन दाखवा ना.
आनंद बाहेर.
त्रिशूळ या इथे घेऊन.
ए,
हा त्रिशूळ आहे, याच्याबरोबर आज फेरा काढलेला आहे. त्रिशूळ काय त्याचं आता किती वय आदत आहे, किती काय?
तो आता 15 महिन्याचा आहे.
15 महिने त्याचा.
तो चांगला उजवीने डावीने चांगला पळतो.
बघा बघा कसं असतं, ज्यावेळेस एखाद्या गाडा मालकाला बैल मिळत नाही त्यावेळेस त्यांची ही दुसरी तयारी चालू असते, कारण घरच्या साथशिवाय त्यांना पर्याय नसतो. हा त्रिशूळ आणि हा पैलवान म्हणजे भविष्यात हा आदत आणि हा आपला बैल ही जोडी या ठिकाणी त्यांचं पळवायचं नियोजन आहे आणि त्यांना कधी ना कधी या पैलवानाला हिंद केसरी करताना पाहायचंय मित्रांनो. त्याच्यामुळे कसं असतं, एक विषय सगळेच जर टॉप पैरे करत राहिले तर माझ्या सर्व गाडा मालकांना विनंती आहे की ज्यांचे असे बैल अंधारात आहेत, त्याचा पळ चांगला आहे, एकदा एकदा पैरे देऊन पहा. कारण आता त्यांनी सांगितलं की आम्ही वायदी पण मागतात तरी आम्ही देतो वगैरे काय करतो ह्या गोष्टी, पण आता त्यांनी काय केलंय भविष्यात पळण्यासाठी आता हा 15 मुळे आणि त्रिशूळ आणि पैलवान ही जोडी भविष्यात तुम्हाला पळताना नक्की दिसेल. आणि आणखी काय तुमचं तुम्हाला जे म्हटलं होतं स्वप्न काय या bailgada क्षेत्रात तुमचं स्वप्न काय
आपलं स्वप्न आहे याला हिंद केसरी करायचं, त्यासाठी आपण थोडीफार वायदे सुद्धा द्यायला तयार आहे.
आणि याचा खुराक काय काय असतो?
कारण त्याला खुराक सदा आता गोळी आणि उडदाची डाळी,
उडदाची डाळ, दूध वगैरे नाही पाजत त्याला, अंडे वगैरे काय नाही.
दूध वगैरे नाही, अंडे वगैरे तसलं काय नाही, फक्त गोळी आणि आपले उडदाची डाळी.
तर आता इथून पुढे तुमचं म्हणजे सातारा साईडला ज्या सगळ्यात आता कसं आहे, bailgada क्षेत्राची पंढरी म्हटलं तर सातारा, मान, फलटण, कारण तिकडं खऱ्या अर्थाने ह्या स्पर्धा रोज असतात, 1-2 स्पर्धा असतात.
सातारा साईड. हो,
तर मग तिकडं तुम्ही आता काय नेणार आहे, कसं काय नियोजन, काय
तिकडे सुद्धा जर नियोजन झाल्यानंतर आम्ही जाऊ शकतो तिकडे.
नियोजन तुम्ही फोनवर करता का डायरेक्ट जाता?
नाही नाही, फोनवर करतो तिकडे. कुठं करायचे म्हणले तर सगळं नियोजन फोनवर असतं. अण्णा ड्रायव्हर सुद्धा 2-2.5 महिने होता बैल सांभाळायला.
पण ह्यांचे ड्रायव्हर कोण आहेत?
ड्रायव्हर हे एक असतो अण्णा ड्रायव्हर, अण्णा ड्रायव्हर एकच.
या इकडं, तुमचं नाव सांगा.
बस.
या राहू द्या. हे आहेत पैलवानचे ड्रायव्हर. त्यांच्या पळाबद्दल सांगा जरा, तुमचं वय काय आणि तुम्हाला नाद कसा लागला जरा सांगा लोकांना.
मी सध्या 17 त्याचा पळू उजवीने फुल स्पीड लावतो तो.
हा,
फुल म्हणजे एकदम फुल. आपला बैल कुठल्या बैलाला कमी पडणार नाही उजवीने.
फक्त पायरा चांगला मिळाला पाहिजे.
फक्त पायरा ज्या.
म्हणजे बघा मित्रांनो, आज जे अंधारात राहिलेले सर्वसामान्य शेतकरी, आज बघा इकडं ह्या भागात लाईट कधी रात्री 11ला येते आणि ते बी तास 2 तास राहते, कधी दिवसा येते 12ला आली 2-3 तास राहते. हा सर्व शेतीचा कारभार बघून हा bailgada शर्यतीचा छंद जोपासणं म्हणजे मित्रांनो आज ही सोपी गोष्ट राहिलेली नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ जे जे पाहतील त्यांनी शेअर करा आणि आपल्या पैलवानला चांगल्यात चांगला पायरा द्यायचा प्रयत्न करा. आता बघा पैलवानचा जॉकी सुद्धा 17 वर्षाचा आहे. म्हणजे आज सर्व तरुण पिढीला या bailgada क्षेत्रानं वेड लावलेले, त्याच्यामुळे सर्वांनी टॉपचे पैरे न बघता कधी कधी थोडे रिस्क घेऊन बघितलं पाहिजे. कारण आज इकडे सिद्धटेक ह्या भागामध्ये, करमाळा भागामध्ये कमी स्पर्धा भरतात, तर हे लोक साताऱ्याला तिकडे सुद्धा बऱ्याच वेळा आलेले आहेत. आणि त्यांचं म्हणणं काय की आम्हाला फक्त एकदा चांगला पायरा देऊन बघा, आम्ही काय त्यासाठी करायला पण तयार आहे. म्हणजे बघा मित्रांनो, एक शेतकऱ्याचं सर्वसामान्य स्वप्न काय असतं की आपल्याला आपला बैल एकदा तरी हिंद केसरी करायचा आहे. आणि त्यांनी आता घरचा साथ सुद्धा सुरुवात केलेली आहे. आजच या त्रिशूळ बरोबर फेरा काढलेला आहे, घोड्याबरोबर फेरा काढलेला आहे. त्यामुळे त्यांचं इथून पुढचं पैलवानला सुद्धा त्याच्या ज्या काही bailgada शर्यतीत त्याचं नियोजन होईल त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पैलवान एकदा तरी हिंद केसरी हो अशी माझी आणि युट्यूबरच्या वतीनं सर्वांची मनापासून परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा आणि गरिबांना पायरा द्यायला चुकू नका मित्रांनो. कारण ज्यावेळेस बैलाचा पळ थांबतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपल्याला सुद्धा कोणी पैरे देत नाही. त्याच्यामुळं आज एका शेतकऱ्याची ही कळकळ आहे, आज ते उन्हातून आले इकडून, म्हणजे शेतीतून आले, लाईट आता 3 वाजता गेलेली आहे. आणि या ठिकाणी त्यांनी मला भेटल्यानंतर सांगितलंय की आम्ही इतकं हे करतो तरी आम्हाला चांगले कोणी पैरे मिळत नाही. तर माझे हात जोडून विनंती आहे मित्रांनो, हा जो पैलवान आहे आणि त्यांचे जे मालक आहेत नलवडे, त्यांचा नलगे या नलगे वस्तीमध्ये त्यांचा हा पैलवान आहे. त्यांचा डिस्क्रिप्शन मध्ये मी नंबर पण टाकतो. जर तुमच्याकडे चांगला पायरा असेल, त्याचा पळ चांगला असेल तर निश्चित त्यांना पायरा द्या. ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.